नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर इयत्ता दहावीचा इतिहास आणि राज्यशास्त्राचा पेपर खूप चांगला गेला तुम्हाला, कारण आपण सांगितलेले बरेचसे प्रश्न आले होते. तर आता आपण अचूक पर्याय निवडा भूगोलावरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ही व्हिडिओ का इम्पॉर्टंट आहे, कारण एका वाक्यात उत्तरेसाठी सुद्धा यातले प्रश्न सगळे महत्त्वाचे आहेत, कारण बरेचसे प्रश्न एका वाक्यात उत्तरेसाठी सुद्धा येऊ शकतात, त्याचबरोबर जोड्या लावांसाठी सुद्धा येऊ शकतात, त्याचबरोबर चुकी बरोबरसाठी येऊ शकतात. तर बऱ्याच मुद्द्यांसाठी हे जे काही प्रश्न जे घेणार आहेत मी तीस चाळीस प्रश्न आहेत, छोटे छोटे इंटरेस्टिंग आहेत आणि तुम्हाला सुद्धा आवडतील. तर हे सगळे प्रश्न आता या ठिकाणी आपण बघूयात. तर जाऊयात पटकन पुढे. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो अजून, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. काय असेल हे उत्तर, कोण सांगू शकतंय? तुम्हाला जर येत असेल याचं उत्तर तर तुम्ही लिहा, कुठे कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता किंवा तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहू शकता. काय आहे उत्तर, भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक कुठले? तर बघा उत्तर आहे Indira point. Yes, Indira point right आहे. बऱ्याच मुलांनी या ठिकाणी इंदिरा पॉईंट उत्तर दिलं असेल, तर हे उत्तर बरोबर आहे, इंदिरा पॉईंट. किंवा कधी कधी एका वाक्यात सुद्धा प्रश्न येऊ शकतो की भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते, तर इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो एक मार्कांसाठी. पुढचा प्रश्न बघा, भारत व ब्राझील या दोन्ही देशातील राजवट टिंबटिंब प्रकारची आहे. लष्करी, साम्यवादी, प्रजासत्ताक की अध्यक्ष? काय उत्तर आहे, तुम्हाला काय वाटतंय? यस, तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर जे आहे प्रजासत्ताक. भारत व ब्राझील या दोन्ही देशातील राजवट प्रजासत्ताक प्रकारची आहे. आता इथे एक वाक्यामध्ये सुद्धा प्रश्न येऊ शकतो की भारत व ब्राझील या दोन देशांची राजवट कशा प्रकारची आहे, किंवा असा प्रश्न येईल की भारत व ब्राझील या दोन देशांतील राजवट लष्करी प्रकारची आहे, चूक की बरोबर, तर ते चूक असेल. तर बघा या ठिकाणी प्रजासत्ताक उत्तर करेक्ट आहे. पुढचा मुद्दा, दक्षिण अमेरिका खंडातील टिंबटिंब हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. Chile, Ecuador, Argentina, Bolivia, Colombia, French Guiana की सुरिनाम, उरुग्वे? तर याचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, तर बघा तुमच्या स्क्रीनवरती चिली, इक्वेडोर हे उत्तर या ठिकाणी करेक्ट आहे. त्याच्यानंतर पुढचा बघा चौथा प्रश्न आहे, भारताची जास्तीत जास्त भूमी टिंबटिंबा भूसीमा टिंबटिंब या देशाशी संलग्न आहे. तर या कुठल्या देशाची, बांगलादेश, पाकिस्तान, चीन की नेपाळ? तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहा, कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुम्हाला याचं उत्तर काय माहिती आहे. बांगलादेश बरोबर आहे, पाकिस्तान बरोबर आहे, चीन बरोबर आहे का नेपाळ बरोबर आहे? काय उत्तर करेक्ट आहे?
यस, तर बऱ्याच मुलांनी या ठिकाणी बांगलादेश दिलंय, बांगलादेश करेक्ट उत्तर आहे. तर भारताची जास्तीत जास्त भूसीमा बांगलादेश या देशाशी संलग्न आहे. एका वाक्यात सुद्धा प्रश्न येऊ शकतो की भारताची जास्तीत जास्त भूमी भूमा भूसीमा कोणत्या देशाशी संलग्न आहे, तर बांगलादेश उत्तर करेक्ट असणार आहे. टिंबटिंब ही भारताची राजधानी आहे, याचं उत्तर कोणीही देऊ शकतं. यानम, नवी दिल्ली, दीव की चंदीगड? तर करेक्ट उत्तर आपलं नवी दिल्ली. राईट मित्रांनो, तुमच्या मनात जे उत्तर होतं ते उत्तर इथं स्क्रीनवरती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न सहावा, टिंबटिंब ही ब्राझीलची राजधानी आहे. बहिया, ब्राझिलिया, रोंडोनिया, त्या रोंडोनिया का रोराईमा? तर याचं करेक्ट उत्तर काय? ब्राझीलची राजधानी. यस, करेक्ट उत्तर द्या, तुम्ही चार्ट बॉक्समध्ये लिहू शकता. लिहिलं का? यस, राईट, क्या बात आहे. बऱ्याच मुलांनी करेक्ट उत्तर लिहिलेलं आहे. लिहितंय लिहितंय येतंय येतंय उत्तर आलेलं आहे ब्राझिलिया. यस, आपका जवाब सही है और सही जवाब के लिए आपको मिलते हैं कुछ नहीं, एक मार्क. अगला सवाल है आपको, ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग टिंबटिंब उच्च भूमीचा आहे, मैदानी प्रदेशाचा आहे, पर्वतीय आहे की विखंडित टेकड्यांचा आहे? याचं उत्तर काय है? क्या है इसका आंसर, बताइए जल्दी. आप इसका आंसर दे सकते हैं कमेंट बॉक्स में या फिर दे सकते हैं चार्ट बॉक्स में. है, क्या है इसका आंसर? है, करेक्ट है. बहुत सारे बच्चे यह आंसर करेक्ट बता रहे हैं. है, करेक्ट है. क्या है? उच्च भूमिचा है. एकदम बरोबर उत्तर. क्या बात है. हाँ हाँ, आपका सवाल एकदम सही है. ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग उच्च भूमीचा आहे. त्यानंतर पुढचा प्रमाण पुढचा पुढचा प्रश्न, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा टिंबटिंब आहे. उच्च पर्वत आहे, उंच पर्वत आहेत, प्राचीन पठार आहे, पश्चिम वाहिनी नद्या आहेत का बर्फाच्छादित डोंगर आहे? काय आहे? तर याचं उत्तर आहे काय आहे काय आहे काय आहे काय तुमचं उत्तर काय आहे? तुमच्या मनात जे उत्तर आहे तेच इथं स्क्रीनवरती आहे. प्राचीन पठार. या ठिकाणी प्राचीन पठार, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठार आहे. त्यानंतरचा प्रश्न, अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः अवकर्षणग्रस्त आहे, अवर्षणग्रस्त आहे, दलदलीचे आहेत, मानवी वस्तीस प्रतिकूल आहे की सुपीक आहे? याच्यामधलं नेमकं काय आहे? तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता किंवा चार्ट बॉक्समध्ये तुम्ही पटकन उत्तर लिहू शकता. Option A B C D. काय लिहाल तुम्ही? ए लिहाल, बी लिहाल, सी लिहाल का डी लिहाल? ए लिहाल, बी लिहाल, सी लिहाल का डी लिहाल? तर तुमचं जे उत्तर तुम्ही लिहिलं, बऱ्याच मुलांनी सांगितलेलं उत्तर सी, आपका जवाब एकदम सही है. तर अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे, मानवी वस्तीमध्ये ते अनुकूल नाही आहे, हे प्रतिकूल आहे. ओके. त्यानंतर अमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत काय आहे? त्रिभुज प्रदेश आहे, त्रिभुज प्रदेश नाही, विस्तीर्ण खाड्या आहेत, मासेमारी व्यवसाय केला जातो. मित्रांनो इथं मासेमारी व्यवसाय पण नाही केला जात, विस्तीर्ण खाड्या सुद्धा नाहीत, तर इथं आहे त्रिभुज प्रदेश नाही, हे उत्तर करेक्ट असणार आहे, त्रिभुज प्रदेश नाही. ओके, बघा त्रिभुज प्रदेश नाही हे उत्तर करेक्ट आहे. आणि जर गंगा नदीच्या, बघा असं आलं असतं गंगा नदीच्या खोऱ्यात त्रिभुज प्रदेश आहे आणि अमेझॉन नदीच्या खोऱ्यात नाही.
पुढचा प्रश्न अकरावा, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही टिंबटिंब आहेत. मुख्य भागापासून तुटलेल्या भूभागाची बनलेले आहे, काही प्रवाळ बेटे आहेत, ज्वालामुखीय बेटे आहेत का खंडीय बेटे आहेत? तर याचं उत्तर आहे करेक्ट म्हणजे प्रवाळ बेटे आहेत. अरबी समुद्रातील लक्षद्वीप ही बेटे प्रवाळ बेटे आहेत, राईट. बारावा प्रश्न, अरवली पर्वताच्या पायथ्याशी टिंबटिंब आहे. बुंदेलखंड पठार आहे, मेवाड पठार आहे, माळवा पठार आहे का दख्खनचे पठार आहे? नेमके कोणते पठार आहे ते तुम्ही लिहू शकताय, कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय, चॅट बॉक्समध्ये लिहू शकताय. तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करू शकताय कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये, तुम्हाला जिथे व्यक्त करायचे तिथे व्यक्त करू शकताय. तर राईट आन्सर काय आहे? एकदम करेक्ट मित्रांनो, मेवाड पठार आहे. अरवली पर्वताच्या पायथ्याशी मेवाड पठार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग ए पर्वताने व्यापला आहे, ब मैदानी प्रदेशाने व्यापला आहे, क प्राचीन पठाराने व्यापला आहे का ड वाळवंटी पठा पठाराने व्यापलेला आहे, वाळवंटाने व्यापलेला आहे. नेमका कशाने व्यापलाय? तर आपलं उत्तर काय आहे? पर्वताने व्यापला आहे, मैदानी प्रदेशाने व्यापला आहे, प्राचीन पठाराने व्यापला आहे का वाळवंटाने व्यापला आहे? तर भारताचा सर्वाधिक भूभाग प्राचीन पठाराने व्यापला आहे. मित्रांनो हे उत्तर करेक्ट आहे, प्राचीन पठार लक्षात ठेवा, डोक्यामध्ये फिट करून ठेवा. पुढचा प्रश्न, टिंबटिंब ही हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग आहे. हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग कोणती? अरवली, शिवालिक, हिमाद्री का हिमाचल? मित्रांनो जे उत्तर आहे ते आता तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहे. तीन दोन एक खचाक. काय उत्तर आहे? हिमाद्री. हिमाद्री लक्षात घ्या, हिमाद्री ही हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग आहे. एक मार्काला प्रश्न येऊ शकतो, भारतात हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग कोणती? उत्तर आलं पाहिजे हिमाद्री. किंवा असा प्रश्न येईल की चूक की बरोबर, सत्य की असत्य लिहा. भारताची सर्वात उत्तरेकडील पर्वत सॉरी हिमालयाची सर्वाधिक उत्तरेकडील पर्वतरांग किंवा बाबा हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग हिमाद्री आहे. चूक की बरोबर? तर बरोबर आहे. जर असं आलं असतं हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग शिवालिक आहे किंवा शिवालिक ही हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग आहे, हे आलं असतं तर आपण लिहिलं असतं चूक, कारण हिमाद्री उत्तर करेक्ट आहे. पंधरावा प्रश्न, टिंबटिंब ही हिमालयाची सर्वात अर्वाचीन पर्वतरांग आहे. बघा टिंबटिंब ही हिमालयाची सर्वात अर्वाचीन, अर्वाचीन कोण आहे? शिवालिक आहे, ब हिमाद्री आहे, क अरवली आहे, ड हिमाचल आहे. आता हिमाद्री तर मगाशी उत्तर होतं, हिमाद्री ही तर सर्वात पलीकडची आहे. मग आता याचं उत्तर करेक्ट असणार तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर शिवालिक, अरवली किंवा हिमाचलपैकी काहीतरी असणार आहे, पण नेमकं काय असणार आहे ते आता तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोच. बघा नेमकं नेमकं उत्तर आहे शिवालिक.
शिवालिक ही हिमालयाची सर्वात अर्वाचीन पर्वतरांग आहे. ओके, सोळा, राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला टिंबटिंब म्हणतात. सहारा वाळवंट म्हणतात, कलहरी वाळवंट म्हणतात, थरचे वाळवंट म्हणतात की गोबी वाळवंट म्हणतात? कुठलं वाळवंट म्हणतात? तर सहा राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला थरचे वाळवंट म्हणतात. कोणते वाळवंट म्हणतात? थनचे, थरचे, थर थरचे, थर. राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला थरचे वाळवंट म्हणतात. नेक्स्ट, ब्राझीलच्या प्रतिरोध ब्राझीलच्या टिंबटिंब प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. बरं का, ब्राझीलच्या टिंबटिंब प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो काय? गियाना उच्चभूमीच्या प्रदेशात, अजस्त्र कड्याच्या वाऱ्याकडील बाजूच्या प्रदेशात, अमेझॉन नदीच्या खोऱ्यात का पॅराग्वे पॅराना खोऱ्यात? तर याचं उत्तर आहे अजस्त्र कड्याच्या वाऱ्याकडील बाजूच्या प्रदेशात. बघा, ब्राझीलच्या अजस्त्र कड्याच्या वाऱ्याकडील बाजूच्या प्रदेशात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. पुढचा प्रश्न आहे, भारताचे हवामान टिंबटिंब प्रकारचे आहे. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला दोन वेळा येऊन गेलेला हा प्रश्न आणि याचे ऑप्शन आहेत दमट, मान्सून, विषुववृत्तीय का शीत. तर याचं उत्तर काय असतं? तर ते तुम्हाला आता इथे स्क्रीनवर दिसतं. तर त्याचं उत्तर मान्सून असतं. भारतात मान्सून प्रकारचे हवामान आहे. कसं आहे? मान्सून हवामान आहे. मान्सून पाऊस पडतो ना आपल्या भारतामध्ये. बघा पुढे, ब्राझीलचा टिंबटिंब विस्तार जास्त असल्यामुळे हवामानात विविधता आढळते. अक्षवृत्तीय, ब अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय, क रेखावृत्तीय का ड अक्षवृत्तीय. नेमकं उत्तर काय आहे? तर अक्षवृत्तीय हे उत्तर करेक्ट आहे. यानंतर आपला विसावा प्रश्न, जो प्रश्न मार्च दोन हजार बावीसला आला होता. ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या टिंबटिंब वाऱ्यांपासून पाऊस पडतो. बघा, ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या टिंबटिंब वाऱ्यापासून पाऊस पडतो. तर कोणत्या वाऱ्यापासून? अ मान्सून वाऱ्यापासून, ब पूर्वीय म्हणजेच व्यापारी वाऱ्यापासून, क प्रतिव्यापारी वाऱ्यापासून का ड आवर्त वाऱ्यापासून. तर नेमकं काय उत्तर आहे तुम्ही लिहू शकताय कमेंट बॉक्समध्ये किंवा चाट बॉक्समध्ये तुम्ही याचं उत्तर लिहू शकताय. तर बरीच मुलं या ठिकाणी याचं उत्तर लिहून राहिलेली आहेत. तर बऱ्याच मुलांनी उत्तर दिले ब, एकदम करेक्ट मित्रांनो, ब उत्तर तुमचं करेक्ट आहे. ब ब ब उत्तर एकदम करेक्ट. एकविसावा प्रश्न, भारतातील टिंबटिंब राज्यात काटेरी झुडपे वने आढळतात. महाराष्ट्र, गोवा, राजस्थान का केरळ? आओ कुठला आहे राज्य ते तुम्हाला दिसेल आता स्क्रीनवर. उत्तर आहे राजस्थान. भारतातील राजस्थान राज्यात काटेरी झुडपी वने आढळतात. एक मार्काला सुद्धा प्रश्न येऊ शकतो, भारतातील कोणत्या राज्यात काटेरी व झुडपी वने आढळतात? तर लिहायचं भारतातील राजस्थान राज्यात काटेरी व झुडपी वळे वने आढळतात. एकदम जबरदस्त प्रश्न आहे. पुढचा, भारतात टिंबटिंब खारफुटीची वने आढळतात. बघा कुठं? हिमालयाच्या पायथ्याशी खारफुटीची वने आढळतात, ब वाळवंटी प्रदेशात, क दलदलीच्या प्रदेशात, का ड हिमालयाच्या अतिउंच प्रदेशात? तर याचं करेक्ट उत्तर आहे दलदलीच्या प्रदेशात. भारतामध्ये दलदलीच्या प्रदेशात खारफुटीची वने आढळतात. हे उत्तर एकदम करेक्ट आहे मित्रांनो. ओके, पुढचा प्रश्न तेविसावा, टिंबटिंब हे ब्राझीलचे वैशिष्ट्य आहे काय? मोर, कोल्हे, कांगारू की गुलाबी डॉल्फिन? मोर, कोल्हे, कांगारू की गुलाबी डॉल्फिन हे ब्राझीलचं वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे ड गुलाबी डॉल्फिन हे वैशिष्ट्य आहे ब्राझीलचे. ओके, लक्षात ठेवायचे. चोवीसावा प्रश्न, भारताच्या गवताळ प्रदेशात टिंबटिंब पक्षी आढळतो. ऑप्शन आहे चार. ए आहे कोंडोर, ब आहे माळढोक, क आहे मकाव, का ड आहे फ्लेमिंगो. याचं उत्तर नेमकं काय असतो? तुमचं मत काय, तुमचं उत्तर काय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. लिहिलं का? Okay, very nice. तर याचं उत्तर आहे माळढोक. हे उत्तर करेक्ट आहे. बऱ्याच मुलांनी माळढोक लिहिलं होतं, ब ऑप्शन क्लिक केला होता, त्यामुळे तुमचं उत्तर करेक्ट आहे. पंचवीसावा प्रश्न बघा, टिंबटिंब येथे मोठ्या प्रमाणावर अँडाकोंडा आढळतात. बापरे, अँडाकोंडा खूप मोठा साप असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण तो पिक्चर पण बघितलाय. पण हा साप कुठे आढळतो? गियाना उच्चभूमीवर आढळतो, ब ब्राझील उच्चभूमीवर आढळतो, क अजस्त्र कडा येथे आढळतो, का ड पॅन्टनाल येथे आढळतो. तर पॅन्टनाल हे उत्तर करेक्ट आहे मित्रांनो. सव्वीस, साग हा वृक्ष प्रामुख्याने टिंबटिंब वनात आढळतो. हा समुद्रकाठच्या वनात, काटेरी वनात, पानझडी वनात की सुचीपर्णी वनात? हा कुठल्या वनामध्ये? तर पानझडी वने हे उत्तर या ठिकाणी करेक्ट आहे. सत्ताविसावा प्रश्न, भारताच्या अति उत्तरेकडे टिंबटिंब वने आढळतात. काटेरी वने, पानझडी वने, हिमालयातील वने का सदाहरित वने? आता भारताच्या उत्तरेकडे आहे हिमालय पर्वत, मग तिथं कुठली वनं आढळणार? काटेरी, पानझडी, सदाहरित नाही, तर तिथं हिमालयातील प्रश्नातच उत्तर बरं का, उत्तरेकडे आहे ना, उत्तरेकडे हिमालय आहे, त्याच्यामुळे हिमालयातील वने आढळतात. अठ्ठावीसावा प्रश्न, ब्राझीलमधील सदाहरित वनांना टिंबटिंब असे संबोधतात. भूमध्य सागरी वने, जगाची फुफ्फुसे, जगाचा कॉफी पॉट का रोक्का? काय म्हणतात? तर मित्रांनो ब्राझीलमधील सदाहरित वनांना जगाची फुफ्फुसे म्हणतात, कारण ती जी आहे वने तिथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, खूप मोठ्या प्रमाणात झाडं आहे आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणात उंच उंच झाडं असल्यामुळे तिथं खूप मोठ्या प्रमाणात ती झाडं जी आहेत ती कार्बन डायऑक्साईड जो आहे तो शोषून घेतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची निर्मिती तिथं होते, म्हणून त्यांना जगाची फुफ्फुसे म्हणतात. एकोणतीसावा प्रश्न, लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात कितवा क्रमांक लागतो? दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. उत्तर आहे पाचवा. Very good. तिसावा प्रश्न, जगाच्या लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या ब्राझील देशात आहे? दोन पॉईंट एक्केचाळीस, दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर, पाच पॉईंट सहा का सतरा पॉईंट पाच? मित्रांनो या ठिकाणी दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर उत्तर करेक्ट आहे. त्याच्यानंतर एकतीसावा प्रश्न, दोन हजार सोळा साली ब्राझीलमधील साक्षरतेचे प्रमाण किती टक्के होते? तर याचं उत्तर मित्रांनो काय आहे? ब्याण्णव पॉईंट सहा टक्के होते. हे उत्तर लिहून ठेवा.
आता गाडी थोडीशी स्पीडला जाईल आपली, फटाफट जाईल, वेळ कमी आहे, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे, त्याच्यामुळे जरा फास्ट जाऊ. बत्तीसावा प्रश्न, लिंग गुणोत्तर म्हणजे एखाद्या प्रदेशातील टिंबटिंब पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या. दर शेकडा, प्रति लाख, दर हजारी का प्रति दशलक्ष? तर याचं उत्तर दर हजारी करेक्ट आहे. ओके, पुढे लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील टिंबटिंब क्रमांकाचा देश आहे. या प्रश्नाचं उत्तर पहिल्या, पाचव्या, सातव्या की दुसऱ्या. विषय लय गंभीर आहे इथं, कारण काय माहिती आहे का, लेटेस्ट न्यूज अशी आहे की भारताने चीनला मागं टाकून जगात पहिला नंबर पटकावलाय, ही गोष्ट खरी आहे. पण दुसरा मुद्दा असा आहे की पुस्तकामध्ये दुसऱ्या छापलं आहे, कारण ऑलरेडी पुस्तक आपलं छापलंयच खूप वर्षापूर्वी, त्याच्यामुळे तिथं दुसरं, आता पहिल्या लिहायचं का दुसरं, पुस्तकात ते दुसऱ्या, आणि खरोखर जर बघायला गेलं की पहिल्या आहे. तर याचं उत्तर लिहिताना दोघांपैकी काय लिहा, मला तर वाटतं उत्तर बरोबर यायला. आणि मोठा वादाचा मुद्दा आहे बरं का आता. तर आपण पहिला लिहायचं का दुसरं लिहायचं, खरं लिहायचं का पुस्तकात छापलं, पुस्तकात छापलेलं काय खोटं नव्हतं, ते ज्या काळामध्ये पुस्तक छापलं तेव्हा ते होतं. आता जर बघितलं आपण तर तो पहिल्या किंवा दुसऱ्यापैकी काहीतरी तुम्ही लिहा. त्याच्यानंतर बघा चौतीस, वस्त्यांचे केंद्रीकरण टिंबटिंब या प्रमुख बाबीशी निगडीत असते. समुद्र सानिध्य, मैदानी प्रदेश, पाण्याची उपलब्धता, हवामान यापैकी काय? तर मित्रांनो याचं उत्तर पाण्याची उपलब्धता. ओके, मला मागच्याचं उत्तर सांगायचं होतं ॲक्च्युली, तर दुसऱ्या लिहिलं तर जास्त उपयुक्त ठरेल, कारण पुस्तकामध्ये दुसरे आहे, त्याच्यामुळे आपण दुसऱ्यावरती जाऊयात, म्हणजे प्रॉब्लेम नको नंतर. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा पस्तीसावा प्रश्न, ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने टिंबटिंब प्रकारची वस्ती आढळते. एक केंद्रीय, रेषाकृती, विखुरलेली की ताराकृती? तर उत्तर आहे केंद्रित. ओके, त्याच्यानंतर भारतातील विखुरलेल्या वस्त्यांचा टिंबटिंब प्रकार आढळतो. नदीकाठी, वाहतूक मार्गालगत, डोंगराळ प्रदेशात का औद्योगिक क्षेत्रात? तर उत्तर आहे डोंगराळ प्रदेशात. सदतीसावा प्रश्न आहे, नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रित वस्ती आढळण्याचे कारण टिंबटिंब हे होय. अ अनाच्छादन, वनाच्छादन, ब शेतीयोग्य जमीन, क उंच सखल जमीन, ड उद्योगधंदे. बघा केंद्रित वस्ती आढळते त्याच्यामुळं शेतीयोग्य जमीन हे उत्तर बरोबर आहे. अडतीस, ब्राझीलमधील टिंबटिंब हे कमी नागरीकरण असलेले नागरीकरण असलेले राज्य होय. अ पारा, ब आमापा, क एस्पिरितो सांतो, का ड पॅराना? तर उत्तर आहे पारा. पारा. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे, याचं कारण काय? अ कमी राष्ट्रीय उत्पन्न, ब प्रचंड लोकसंख्या, क मोठे कुटुंब, का ड अन्नधान्यात कमतरता? तर याचं उत्तर आहे प्रचंड लोकसंख्या. ओके, पुढे बघा चाळीसवा प्रश्न, ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसायावर अवलंबून आहे. कुठल्या व्यवसायावर? प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक का चतुर्थक? तर याचं उत्तर मित्रांनो तृतीयक बरोबर आहे. एक्केचाळीस आहे, भारत व ब्राझील या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही टिंबटिंब प्रकारची आहे. अविकसित, विकसित, विकसनशील का अतिविकसित? तर उत्तर विकसनशील हे करेक्ट आहे मित्रांनो. पुढचा मुद्दा बघा, भारतात टिंबटिंब राज्यात मोठ्या प्रमाणावर मिठाचे उत्पादन होते. गुजरात, गोवा, पंजाब, पश्चिम बंगाल. तर याचं उत्तर गुजरात बरोबर आहे. त्याच्यानंतर त्रेचाळीसावा प्रश्न आहे, ब्राझीलमधून मोठ्या प्रमाणावर टिंबटिंब निर्यात केलं जातं. काय? खतांची, वाहनांची, कॉफीची का यंत्राची? तर कॉफी उत्पादनाचा देश आहे त्याच्यामुळे कॉफीची हे उत्तर करेक्ट आहे. शेवटचा प्रश्न चव्वेचाळीसावा बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय, त्याचबरोबर तुम्ही याचं उत्तर चॅट बॉक्समध्ये पण लिहू शकताय. पण कमेंट एक जाता जाता तुम्हाला सांगायचं की बरीच मुलं नवीन दिसतात, तर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनल एकदाचा सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक कधी करणार, अजूनपर्यंत केला नाही भावांनो, करून टाका व्हिडिओला लाईक, म्हणजे जरा थोडासा आमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि चॅनल सबस्क्राईब पण करा जेणेकरून पुढे तुम्हाला अकरावीच्या व्हिडिओ बघायला मिळतील, बोर्ड परीक्षेचे नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतील. ठीक आहे, तर जाऊयात आता पुढे. पुढचा मुद्दा रस्ते मार्गाचा उत्तर करेक्ट आहे. आणि अजून एक प्रश्न आहे बाबा तुमच्यासाठी बघा, भारताच्या आर्थिक विकासास टिंबटिंब मोठ्या प्रमाणात चालना दिली कोणी? जलमार्गांनी, हवामार्गांनी, रस्ते मार्गांनी का लोहमार्गांनी? तर भारताच्या आर्थिक विकासास लोहमार्गांनी मोठ्या प्रमाणात चालना दिली. आणि पुढचा एक प्रश्न अजून आहे, बापरे आहे बाबा, भारतातील टिंबटिंब राज्यात लोहमार्गाचे विरळ जाळे आहे. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश का राजस्थान? उत्तर आहे राजस्थान. वा वा वा. अजून एक प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये टिंबटिंब भागात दूरसंचार सेवांचा मर्यादित स्वरूपात विकास झाला. दक्षिण, मध्य, पूर्व का वायव्य? तर याचं उत्तर आहे वायव्य. त्याच्यानंतर ब्राझीलमध्ये एकूण टिंबटिंब प्रमाण वेळा मानल्या जातात. दोन, तीन, चार, पाच, किती? चार. आणि एकोणपन्नासावा प्रश्न हा शेवटचा दिसतोय, ब्राझीलचे अतिपश्चिमेकडील ठिकाण हे आहे नासेंटे दो रिया मोआ, बापरे, पोर्टो विल्हो, रिओ ग्रांडे आणि पोंटो दो सेक्सास. नेमकं काय? तर नान्सेटे दो रिया मोआ, काय नावं आहेत बापरे, कठीण काम आहे. आणि अशा प्रकारे आपले एकोणपन्नास प्रश्न पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. बजाओ ताली, ताली बजाने से पहले चॅनल को सबस्क्राईब करना ना भूले. ओके, तर बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे जे प्रश्न बघितलेत, हे जे प्रश्न तुम्ही बघितलेत, आता हे प्रश्न काय फक्त बहुपर्यायलाच येतील असं नाही आहेत. काही प्रश्न चुकी बरोबरला येऊ शकतात, काही प्रश्न एका वाक्यात उत्तरेला येऊ शकतात. तर प्रत्येक प्रकारच्या प्रश्नांमध्ये हे प्रश्न येऊ शकतात, त्याच्यामुळे हे नीट समजून घ्यायचे आहेत. नुसता रट्टा मारा अशातला भाग या ठिकाणी नका करू. ठीक आहे, तर जाऊयात पुढं आणि थांबूयात इथं. तर लवकरच भेटू दुसऱ्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.